बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत डालकी येथील नव्यानेच अस्तित्वात आलेल्या धबधब्यावर. चला तर आपल्या दर्शकांना आपण या डालकी येथील धबधब्याची माहिती आपल्या दर्शकांना सर्व व्यवस्थितपणे सविस्तर प्रकारे सांगणार आहोत. तर चला ऐकूया, पाहूया डालकी धबधबा येथील सर्व क्षणचित्रे on the spot report. Dalki धबधबा गोदरेज येथून खास आपल्या दर्शकांकरिता मराठवाड्याच्या व खानदेशच्या सीमेवर असलेल्या अर्थात जळगाव आणि जालन्याच्या सीमेवर हा डालकीचा धबधबा गेल्या 2 ते 3 वर्षापासून नावारूपाला आलेला आहे. या धबधब्यावर जाण्याकरिता गोदरी तांडा, गोदरी गाव, गोदरी मथुरा नाईक असलेले गोदरी प्रसिद्ध कुंभमेळ्याचे गाव तोंडापूर, फत्तेपूर, जामनेर, मलकापूर, बोदवडवरून फत्तेपूर मार्गे गोदरीला आल्यानंतर फत्तेकरून फक्त गोदरी 5 किलोमीटर आणि गोदरीवरून डालकीचा धबधबा 4 किलोमीटर असा हा प्रवास. धावड्यावरून यायचं म्हटलं तर धावड्यावरून हा धबधबा फक्त 6 किलोमीटर अंतरावर निसर्गाच्या सानिध्यामध्ये फास्ट डिपार्टमेंटच्या अंडरमध्ये जंगलामध्ये हा धबधबा आहे. चला तर प्रथम आपण डांबरी रोडला हायवे टच आलो असता धबधब्यात जाणाऱ्या गेटच्या जवळ डालकी धबधबा गोद्री वन विभाग, वन विभाग जळगाव खानदेश या गेटवरच आपले स्वागत करण्यात येते. तेथून आपण आतमध्ये धबधब्याला जाण्यास सुरुवात करतो. या गीतपासून चालत चालत आपण जमिनीवरून 2 फरला गेल्यानंतर पहिल्या टप्प्याच्या 341 पायऱ्या आपल्या धबधब्याकडे जाण्याकरिता उतरायला लागतात. त्या पायऱ्या उतरल्यानंतर खाली खूप मोठं पाळामध्ये जंगलात निसर्गाच्या सानिध्यात एक मोठं पटांगण आहे. त्या पटांगणामध्ये वन विभागाने मुलांना खेळण्याकरिता झुले, यांना पुरुषांना बसण्याकरिता बेंच, पाणी आलं तर झोपड्या पत्र्याच्या बनवलेल्या आहेत. शोभिवंत हे पटांगण असून या पटांगणामध्ये पर्यटक आनंदाने निरगुळा घेतात, थांबतात, त्यानंतर थोडं आराम करतात.
पर्यटक आराम करून पुन्हा धबधब्याकडे जायला सुरुवात करतात. पुन्हा येथून पर्यटकांना 461 पायऱ्या पुन्हा उतराव्या लागतात. या सर्व पायऱ्यांचा टोटल 802 पायरी होतं. येथे सर्व पर्यटकांना पुन्हा बसायला बेंच बाहेर यांच्या आजूबाजूला काही ठिकाणी दोन टप्प्याटप्प्यामध्ये महिलांना पुरुषांना लघुशंकेकरिता दोन ठिकाणी टप्प्याटप्प्याने मुत्रीची पण व्यवस्था केलेली आहे. अशा या निसर्गाच्या सानिध्यामध्ये प्रसन्नमय वातावरणात आपण जाऊन पोहोचत ढोलकीच्या धबधब्याजवळ तिथून पुन्हा पायऱ्या संपल्यानंतर आपल्या डालकी गंगामय्या या नदीचे दर्शन होते. आपण तिथे दर्शन घेतल्यानंतर येथे पण सुद्धा खूप मोठं पटांगण आहे. खूप मोठा दगडी पाषाण येथे दगड आहे आणि नदीमधील ते दगड असल्यामुळे गारा येथे होतच नाही. आणि त्याच्याच बाजूला वरती पाळातून 2,500-3,000 फुटावरून डालकीच्या धबधब्यातून पाण्याचे फवारे थेट वरतून खाली धबधब्यातून धबधब खाली कोसळतात व त्याचा आनंद आपल्यापर्यंत पोहोचतो. असे हे दालच निसर्गमय वातावरणातील ठिकाण असून खूप वन विभागातर्फे येथे शोभिवंत कामाचे आयोजन नियोजन सध्या सुरू असल्याचे आमच्या प्रतिनिधीच्या निदर्शनास आले आहे. येथे बरेच कामे प्रगतीपथावर असून बऱ्याच कामाचं आयोजन नियोजन सुरू असल्याचं पाहण्यात आलं. थोडं पुन्हा डालकीचा धबधबा पाहिल्यानंतर वरती आपण आल्यानंतर धावडा रोडला गेल्यावर फक्त अर्धा किलोमीटर गेटपासून पुढे गेल्यानंतर डाव्या साईडला फॉरेस्ट डिपार्टमेंट खूप पटांगणासारखी चवळी जागा असून तेथेही शोभिवंत कामे सुरू आहेत. तेथे वडाच्या झाडाखाली प्रणाकुली असलेले उंच टावर बनवलेले असून पर्यटक या टॉवरवरती जाऊन खूप दूरवरचा 100 किलोमीटरचा अंतर फत्तेपूर तोंडावर असा परिसर येथून दुर्बिणीद्वारे पर्यटक पाहतात व पूर्ण जंगल परिसराचा नजारा आपल्या नजरेत भरतात. अशा या डालकीच्या धबधब्याची पर्यटकांना पडलेली असून स्वच्छ व नितळ पाण्याचा धबधबा मात्र डोंगर कपारीत असल्याने अत्यंत उल्हासदायक वातावरणाची हा निर्मिती करतो. मराठवाडा व खानदेशच्या सीमेवर निसर्ग सौंदर्य आणि नटलेला धावडा गोद्री घाटात उंच डोंगरावरून कोसळणारे पाणी त्याची धबधब्यात होणारे रूपांतर लक्ष वेधून घेत असते.
असे हे जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील गोद्री या कुंभमेळा झालेल्या असल्यामुळे या गावाची परिस्थिती आणि कीर्ती राज्याच्या नकाशात उमटलेली असून आज रोजी गोद्रीचा धबधबा म्हणून जामनेर तालुक्यातील एक महत्त्वाचा पर्यटन स्थळ होणार आहे, असे आज रोजी तरी होत असलेल्या गर्दीवरून मिळालेल्या माहितीवरून पाहण्यात आले. या ठिकाणी वन विभागाचे कर्मचारी, पार्किंगची व्यवस्था असेल, महिला असतील, मुले असतील, मुली असतील, पुरुष असतील, या सर्वांना वन विभागाचे कर्मचारी आपुलकीने डालकीच्या धबधब्याचे दर्शन घडवतात. त्यामध्ये या कर्मचाऱ्यांची खूप पारदर्शक सेवा असून यामध्ये हे कर्मचारी सर्व आलेल्या पर्यटकांना सर्व व्यवस्थित डालकीच्या धबधब्याकडे जा जंगल परिसर आहे, आवाज करू नका, जंगलामध्ये पाखरे असतील, छोटे मोठे हरण असेल, वानर असेल, राष्ट्रीय पक्षी मोर असेल, लांडोर असेल, या प्राण्यांना इजा करू नका, दगडे मारू नका, असे सुद्धा हे वन कर्मचारी समजून सांगतात. त्यामुळे इन्सान सुलेमान शिंदे वनसेवक, कासिम जहीर तळवी वनसेवक, रवींद्र गणपत तायडे हे चूकपणे करतात. सुरक्षा रक्षकांचे काम दीपक भरत पाटील हे सुद्धा पायऱ्याने येणे जाणे करून सर्व सुरक्षा व्यवस्थितपणे हाताळतात. इंद्रजीत सुपडू नाईक हे पण आहेत सुरक्षा रक्षक. आज आमच्या प्रतिनिधीला या परिसराचे जिल्हा परिषद सदस्य श्री जे के दादा चव्हाण हे सुद्धा अचानकपणे डालकीच्या धबधब्याची देखरेख पाहणी करता आलेले असताना आमच्या प्रतिनिधी BM Gurav यांनी विचारणा केली की हा धबधबा तुम्ही गोद्रीच्या कुंभमेळ्याच्या नंतर लगेच एक वर्षानंतर लोकांच्या नजरेसमोर कसा आणला, त्याबद्दल काय सांगाल? तर त्यांनी सांगितले की हा धबधबा आमच्या गावाजवळ असल्यामुळे लहानपणी आम्ही या डालकीच्या धबधब्याजवळ वडिलांसोबत आजोबासोबत यायचो, तेव्हा खूप प्रस्तुती विचित्र होती, पाळावून जावं लागायचं, तेव्हा जंगल खूप दाट असल्यामुळे त्रास व्हायचा. परंतु आता जग फास्ट झालेलं आहे, सुखसुविधा झालेले आहेत आणि जग आधुनिकतेला महत्त्व द्यायला लागल्यामुळे अचानकपणे मी विचार केला व परमेश्वराने मला या धबधब्याच्या जगाच्या समोर ओळख निर्माण करावी अशी सुद्धा बुद्धी सुचली आणि त्याच कार्यातून या धबधबा प्रत्येकाच्या नजरेसमोर आणला आणि त्याला चार जिल्ह्याच्या सीमेवरील तरी पर्यटक आज रोज गर्दी करत आहे. जळगाव, जालना, संभाजीनगर, बुलढाणा या चारही जिल्ह्यातील पर्यटकांची येथे शनिवारी आणि रविवारी खूप गर्दी असते. इतर दिवशीही तुर्क पर्यटक चालून असतात. आपल्या परिसरातील हे खूप कमी दिवसामध्ये प्रगतीपथावर असलेले जगाच्या नजरेसमोर आणलेले डालकीचे धबधबा हा एक आपल्या जामनेर तालुक्याचे मन विजेता नेतृत्व संकटमोचन माननीय मंत्री श्री गिरीशभाऊ महाजन यांच्या दूरदृष्टी कल्पनेच्या संकल्पनेच्या सृष्टीतून त्यांनीही या धबधब्याला आतापर्यंत बराच निधी दिला आणि बरेचसे काम आम्ही इथे करू शकलो. आणखीही पुढे प्रत्येकाला भुरळ पडतील असे कामे आम्हाला करायची आहे, असेही शेवटी जे. के. चव्हाण यांनी आमच्या प्रतिनिधीला फोनवर बोलताना सांगितले. डालकीचा धबधबा येथून ऑन the photo session करण्यासाठी कॅमेरामन वैभव वाघमारे यांनी खूप मेहनत घेतली. जळगाव जिल्हा प्रतिनिधी शिवश्री BM Gurav, Jalgaon.